भाच्याचं लगन, भाच्याचं लगन मूळ आलाय न, आलाय न माझा भाऊ. मूळ आलाय न, आलाय न माझा भाऊ. नेसली पिवळी साडी, नेसली पिवळी साडी. बाळा हळ रे हळदरीला जाऊ. बाळा हळदी हळदीला काय जाऊ. सईबाई सजना नवरा मोती दाना बाई नवरी नगीना. भाच्याचं लगीन, भाच्याचं लगीन. ऑर्डर सोनं घराला देते, ऑर्डर सोनं घराला देते. सोन्याचं लॉकीट, सोन्याचं लॉकीट. बैते बन काय ऊन घेते, बैते बन काय ऊन घेते. चाल सैना सईबाई सजना नवरा मोती दाना बाई नवरी नगीना. भाच्याला लॉकीट, भाच्याला लॉकीट. भावाला केली मुदी, भावाला केली मुदी. बाई सरगजाची नत, सरगजाची नत. भावजाईल न केली आधी, भावजाईल ग केली आधी. सईबाई सजना नवरा मोती दाना बाई नवरी नगीना. सरजाची नतन बाई सरजाची नत. मित भावजील केली बाई न मित भावजील केली बाई. भावजय मन दाखवन मांडवात, भावजय दाखवन मांडवात. सईबाई सजना, सईबाई सजना नवरा मोती दाना बाई नवरी नगीना. नवरदेवाच्या मावशीन, नवरदेवाच्या मावशीन. आयरावर केली ज्योती, आयरावर केली ज्योती. बाई ती आत्यान म्हणी मामी, म्हणी तोंडा ग कडी पाती. चा सईबाई सजना नवरा मोती दाना बाई नवरी नगीना. मामी बोलती मामाल, मामी बोलती मामाल. आयरावर न काय द्याव, आयरावर न काय द्याव. सोनं तेतन झालंय माग, सोनं तेतन झालंय माग. कापसालन नाही भाव, कापसालन नाही भाव. सईबाई सजना नवरा मोती दाना बाई नवरी नगीना. भाऊ ये म्हणित्व, भाऊ ये म्हणित्व.
आयरावर घेऊ काही, आयरावर घेऊ काही, नाही होणार बारू बार बहीण माझी नवर माई. नाही होणार बार बार बहीण माझी नवर माई.